इकडंच कालगाव दिसतंय. त्यासनी विचारूया. कालगाव इकडेच का?
हो, इकडेच येता मग.
बस.
बर, कसा झाला प्रवास?
एकदम छान झाला प्रवास. मुलाला बघायला आलो तू.
अहो, मुलगा आमचा लाखात आहे काय लाखात, साधं त्याला तंबाखू सुद्धा व्यसन नाही.
बर, मग दाखवा की मुलाला.
अरे विनोद, ये रे बाहेर.
ह्योच नव का तुमचा मुलगा? अहो, ह्यानंच मला रस्त्यात तंबाखू मागून खाल्ली. अहो, ह्याला मुलगी देण्यापेक्षा घरी टाकलेली बरी नाही का?
नको नको नको, त्यापेक्षा मला द्या की.